स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर सुप्रिया सुळेंनी बस स्थानकाची पाहणी केली आणि यावेळी सुळेंनी बस स्थानक परिसराचा आढावा घेतला. स्वारगेट बलात्कार प्रकरणाला जे वळण दिलं गेलं ते अत्यंत दुर्दैवी असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी केला. तर राज्यात गुन्हेगारी प्रचंड वाढली असून महिलांवरील अत्याचाराचा प्रकार वाढल्याचं म्हणत सुळेंनी सरकारवर निशाणा साधलाय.
ही जी घटना झाली त्या त्याला ज्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केलाय ते खूप दुर्दैवी आहे. आणि मी इथे आल्यावर बघितलं की इथून मेन रोड तर म्हणजे पन्नास पावलावर पण नाहीये, पंचवीस पावलावरच आहे. पोलीस स्टेशन जवळ आहे, सगळंच आहे. त्यामुळे ही जी घटना झाली ती फार कुठे अंधारात कोपऱ्यात वगैरे अशी झालेली नाही. त्या बिचाऱ्या मुलीला प्रचंड भीती दाखवली गेली आणि आपण सगळ्यांनीच असल्या कुठल्याही महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा एक समाज म्हणून आपण जाहीर निषेध केला पाहिजे. अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना जेव्हा बदलापूरची घटना झाली तेव्हाही विनंती केली होती Maharashtra च्या माननीय, तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, तेव्हाही होते, आजही आहेत, त्यांना विनम्रपणे विनंती करते की Maharashtra ने देशाला एक उदाहरण द्यावं की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा लोकांना चौकात फाशी दिली पाहिजे, हे माझं मत आहे.